D.El.Ed प्रथम वर्षाचा हा विषय शिक्षण प्रक्रिया व समाज पाठ्यक्रम F2 ह्या विषयाची आपण थोडक्यात ओळख पाहणार आहोत. थोडक्यात ओळख म्हणजेच घटक, उपघटक व त्याची काही माहिती. Subscribe the channel. या विषयामध्ये एकूण घटक 4 आहेत, पण हर एका घटकामध्ये त्याचे उपघटक खूप आहेत. चला मग सुरू करूया व्हिडिओला. शिक्षण प्रक्रिया व समाज या विषयाची थोडक्यात ओळख. या विषयात घटक पहिला शिक्षण प्रक्रिया, ज्ञान आणि अभ्यासक्रम आहे. दुसरा अध्ययन, आदिनाथ ज्ञानरचनावाद. आदिनाथ चुकून आहे, तिथं आहे अध्ययन आणि ज्ञानरचनावाद. तर तिसरा अध्ययन, अध्ययनार्थी आणि अध्यापन. चौथा शिक्षण प्रक्रियेचे सामाजिक संदर्भ. हे झाले शिक्षण प्रक्रिया व समाज या विषयाचे मूळ 4 घटक. पहिला घटक आहे शिक्षण प्रक्रिया, ज्ञान आणि अभ्यासक्रम. तर त्याचे उपघटक बघूया. अ शिक्षण अर्थ, व्याख्या, स्वरूप. दुसरा शिक्षणाची वैयक्तिक व सामाजिक उद्दिष्टे. क शैक्षणिक विचारवंत Rousseau, Dewey, Montessori, Pavlov, Freire, Mahatma Gandhi, Rabindranath Tagore, Anutai Wagh, Gijubhai Badheka, Mahatma Jyotiba Phule आणि कर्मवीर भाऊराव पाटील. ड ज्ञानाची संकल्पना, त्याचे स्वरूप व प्रकार. आणि शेवटचा आहे उपघटक अभ्यासक्रम, अर्थ, स्वरूप व त्याची निर्मिती. हे झाले पहिल्या घटकाचे उपघटक. तर आता बघूया दुसरा घटक अध्ययन आणि ज्ञानरचनावाद. अ अध्ययन अर्थ, व्याख्या, स्वरूप. ब अध्ययनाची वर्तनवादी तत्वे व त्याच्या मर्यादा. क ज्ञानरचनावाद अर्थ, संबोध, वैशिष्ट्य. ड पियाजे व वायग्रास्की यांचे सिद्धांत. ई ज्ञानरचनावादाचे अध्ययन, अध्यापनात उपयोजन. हा झाला दुसरा घटक. तर तिसऱ्या घटकाचे नाव आहे अध्ययन, अध्ययनार्थी आणि अध्यापन. त्यातील उपघटक पहिला अ अध्ययन, ज्ञान आणि कौशल्य. ब अध्ययन प्रक्रियेत अध्ययनार्थीची भूमिका. क अध्ययनार्थीचा अध्यापनाशी संबंध. ड अध्यापन अर्थ, स्वरूप. ई अध्यापनाची तत्वे व सूत्रे, विविध अध्यापन पद्धतीचा परिचय व शेवटचा फ अध्यापनाची प्रतिमाने म्हणजे संक्षिप्त परिचय.
यानंतर आहे शेवटचा घटक, घटक चौथा, शिक्षण प्रक्रियेचे सामाजिक संदर्भ. अ. कुटुंब संस्था आणि शिक्षण. ब. शालेय वातावरण आणि शिक्षण. क. भारतीय समाजाच्या विकासात आणि त्यावर मात करण्यासाठी शिक्षणाची भूमिका, वंचित घटकांचे शिक्षण, वाढते शहरीकरण, दारिद्र्य, निरक्षरता, भ्रष्टाचार, शिक्षणाच्या हक्काविषयी उदासीनता. तर हे झाली घटक आणि उपघटकाची थोडक्यात ओळख. यानंतर In short explanation हा व्हिडिओ याच विषयावर मी काढणार आहे, तो जल्दीच अपलोड होईल, तर सबस्क्राईब करून घ्यावे. Like and share the video and subscribe the channel. Thank you.